Congress आणि उबाठा गटामध्ये वाद, अनिल देसाईंसमोरच झाला कार्यकर्त्यांचा गोंधळ, मविआमध्ये धुसफूस, एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. पण ज्या कार्यकर्त्यांमध्ये अनिल देसाईंसमोर वाद झाला तेच कार्यकर्ते नंतर त्याच ठिकाणी अनिल देसाईंना डोक्यावर घेऊन नाचले. मुंबईतल्या चेंबूरमध्ये नेमके काय घडले आणि या व्हिडिओ मागची रिअल स्टोरी काय आहे जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. दक्षिण मध्य मुंबईतले ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांच्यासोबत निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एक विचित्र किस्सा घडलाय. चेंबूर परिसरात अनिल देसाई प्रचारासाठी गेले असताना या उपनगरातल्या पांजरपोळ परिसरात स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी अनिल देसाईंना विरोध केला. या ठिकाणी उबाठा गटाचे कार्यकर्ते आणि काँग्रेस कार्यकर्ते यांच्यामध्ये कथित वाद झाल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाला. पण नंतर हा सगळा वाद निव्वळ गैरसमजातून घडल्याचे उघड झाले. यासिन तांबोळी हा वंचितचा कार्यकर्ता अनिल देसाईंच्या रॅलीत सहभागी झाला होता. यासिन तांबोळीने दोन हजार एकोणीसला अणुशक्ती नगर या विधानसभा मतदारसंघातून वंचितच्या तिकिटावर नवाब मलिक यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती.
यासीनला मविआच्या कोणत्याही कार्यक्रमात सहभागी करून घेऊ नका अशा स्पष्ट सूचना मविआतल्या नेत्यांना देण्यात आल्या होत्या. तरीही यासीन ऐनवेळेला अनिल देसाईंच्या रॅलीत सहभागी होण्याचा प्रयत्न करत होता. त्यालाच या रॅलीमधनं बाहेर काढण्यासाठी तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. झालेल्या गोंधळामुळे अनिल देसाईंची सुरू असलेली पदयात्रा पुढे निघाली. पण काँग्रेस कार्यकर्त्यांचा हा प्रकार लक्षात येताच त्यांनी अनिल देसाईंना बोलवले आणि त्यांना अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचत काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मतदानाला अवघे काही दिवस उरलेले असताना केवळ गैरसमजातून ही घटना घडली. पण सदर घटनेचा दुसरा व्हिडिओ बाहेर येताच नेमकं काय घडलं हे सर्वांसमोर आलं. या घटनेबद्दल आणि झालेल्या गैरसमजाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा.